सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आले आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे नव्या वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट, महागाई भत्त्यात 50% वाढण्याची शक्यता. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. तर मोदी सरकार नव्या वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्याची शक्यता आहे. 2024च्या सुरुवातीलाच केंद्र सरकार महागाई भत्ता आणि महागाई भत्ता सवलत वाढवण्याचा मोठा निर्णय घेऊ शकते. दरवर्षी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात केंद्र सरकार 48 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना त्यांच्या महागाई भत्त्यात आणि जानेवारी ते जून या महिन्यातील महागाई भत्ता वाढवून देते. केंद्र सरकारला जानेवारी ते जून 2024 या महिन्याच्या महागाई भत्त्यातही वाढ करण्याची गरज आहे, पण 2024मध्ये महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय मोदी सरकार मार्च महिन्यात नव्हे तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच घेऊ शकते, कारण पुढील वर्षी एप्रिल ते मे दरम्यान लोकसभा निवडणुका होणार आहेत. तर महागाई भत्त्यात 4% वाढ होण्याची शक्यता. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाच्या निमित्ताने महागाई भत्त्याची वाढ भेट म्हणून देऊ शकते. केंद्र सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये वर्षातून दोनदा DA वाढवते. AICPI डेटानुसार सरकार सातव्या वेतन आयोगांतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करत असते. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा DA कधी 3% तर कधी 4% वाढतो. आता नव्या वर्षात महागाई भत्त्यात 4% वाढ होऊन महागाई भत्ता हा 50% होण्याची शक्यता आहे. तर केंद्र सरकारने दिवाळीपूर्वीच केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे. त्यामुळे सध्या महागाई भत्ता हा 46% आहे. तर महागाई सवलतीतही वाढ होण्याची शक्यता. सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासोबतच पेन्शनधारकांच्या महागाई सवलतीतही वाढ केली जाते. DA आणि DRमधील या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनधारकांच्या मासिक पेन्शनवर होतो. सध्या सातव्या वेतन आयोगांतर्गत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 46% DA आणि DR दिला जात आहे. सरकारने महागाई भत्ता 4% वाढवला तर महागाई भत्ता आणि सवलत 46% 50% होईल. तर 4% वाढ होण्याची शक्यता. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत DA आणि DR 50% वाढल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ होईल. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 9,000 रुपयांनी वाढणार आहे. सरकार ही वाढ जानेवारी ते फेब्रुवारी किंवा मार्च नंतर वाढवू शकते.